The unique अकॅडमीचे संचालक माननीय श्री तुकाराम जाधव सर यांना मी विनंती करतो की त्यांनी UPSC MPSC या परीक्षांचे बदलते स्वरूप व अभ्यास पद्धतीचे नियोजन याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
मी फक्त एक 15-20 मिनटं बोलणार आहे, कारण जसं अन्सार म्हणाला म्हणजे की ते 50-55 मिनिटामध्ये त्यांनी स्वतःचा जो काही अनुभव कथन केलेला आहे तर तो तुमच्या परमनंटली लक्षात राहिला पाहिजे, तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. पण तरी देखील गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जे काय मी त्याला जवळनं बघितलेलं आहे आणि सगळी आमची फॅकल्टी, तर त्याच त्याच्या प्रवासातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की खरं तर शेवट त्यांनी त्याच मुद्द्याने केलेला आहे की प्रत्येकालाच सुसंगत, पूरक, लाभदायक अशा प्रकारचं वातावरण मिळतं असं नाही आहे. त्याच्या बाबतीत तर कशा प्रकारची स्थिती होती हे तुम्हाला आता चांगलं माहिती झालेलं आहे. पण त्यांनी काय केलं, एक जी संकटं आहेत त्याच्या त्या वातावरणामध्ये तर त्याचा बाऊ न करता त्याला अत्यंत शिस्तबद्धरित्या बाजूला काढले. ठीक आहे, हे आहे, हे असंच काही काळ राहणार आहे, त्यामुळे let us admit that. म्हणजे सो त्या वातावरणातल्या घटकाला त्यांनी बाजूला सारलं. दुसरं काय केलं, त्यांनी त्या पर्यायाचा शोध घेतला आणि ते खूप नेमकेपणाने त्यांनी सांगितले, ती म्हणजे शिक्षण. म्हणजे फुले आणि आज तागायत जी काही लोकं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहेत, आता फारच कमी लोकं उरले तशी चांगली काम करणारी, पण फुलेंनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की शिक्षणाचं मूल्य आणि महत्त्व काय आहे, आणि ते एक अत्यंत महत्त्वाचं साधन, ज्या साधनानं अन्सारला एक अत्यंत सकारात्मक अशी ऊर्जा पुरवली, त्याचे शिक्षक असतील, शाळा असेल, ह्या सगळ्या गोष्टीतने त्याला मी असं म्हणेन की चांगलं वातावरण ज्याला म्हणूयात, ज्यांनी पर्याय शोधला त्यातनं, या घटकाचा फार मोठा वाटा आहे. दुसरी जी गोष्ट होती, खरं तर रूढ अर्थानं तुम्ही असं बघितलं असेल की तो फर्ग्युसन कॉलेजला त्यांनी ॲडमिशन घेतलं, मग तिथला 3 वर्षाचा कालावधी, तर त्याची IAS होण्यासाठीची जडणघडण त्याच्या शाळेपासून सुरू झाली होती. म्हणजे जो मुद्दा मी सांगितलेला आहे त्यांनी ते अत्यंत डिटेलमध्ये सांगितलेला आहे. म्हणजे वाचायची आवड असणं, शिक्षकांबरोबर बोलणं, स्वतः विचार करणं, वक्तृत्व स्पर्धामध्ये भाग घेणं, ही मला असं वाटते की तेव्हापासूनची त्याची तयारी आहे. म्हणजे आणि ज्या पद्धतीनं तो मराठी बोलतो, तुम्ही विचारा स्वतःला किती आपल्यापैकी लोकांना तसं बोलायला जमेल. आता हे काय आपोआप एका दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये येत नाही, लक्षात ठेवा. त्याची एक प्रक्रिया बऱ्याच वर्षापासून चालत आलेली असते आणि त्याचा तो भाग, आणि त्याला ते आवडायचं, म्हणजे ती पॅशन होती त्याची. म्हणजे त्याच्या पुढचा जर भाग तुम्ही बघितला, सो माझा दुसरा जो मुद्दा होता की ते काही गेल्या 3 वर्षातल्या परिश्रमाचं चीज नाही आहे, त्याच्या आधीपासून त्यांनी ती प्रक्रिया केलेली आहे.
त्याचा पुढचा जो महत्त्वाचा भाग आहे की तुम्ही जेव्हा एकदा ठरवता, तुम्ही स्वतः ठरवता की नाही मला MPSC किंवा UPSC करायची आहे, तर तो निर्णय अर्थातच तुमचा असला पाहिजे. जसं त्यांनीही सांगितलेलं आहे की कुणीतरी सांगतंय, कुठल्या तरी एक्सटर्नल फॅक्टरमुळे मी हा निर्णय घेतलेला नाही, तर तो माझा आहे. आणि मग जी महत्त्वाची गोष्ट बनते, तुम्ही एकदा स्वतः निर्णय घेतल्यानंतर तर तुम्ही पछाडलेले असलं पाहिजे. म्हणजे मला जगात दोनच गोष्टी दिसल्या पाहिजेत, मी आणि ती जी काही गोष्ट तुम्ही करणार आहात ती म्हणजे. आणि त्या एका ध्येयानं प्रेरित होऊन तुमचा जो काही सबंध शैक्षणिक वर्षाचा जो कालखंड असतो त्या कालखंडामध्ये तुम्हाला ते ध्येय समोर ठेवून जगावं लागतं, लक्षात ठेवा. हे जर का तुम्ही केलं तर मग तुम्हाला अशा बाकीच्या ज्या काही गोष्टी आणि अडथळा म्हणून सांगायला लागतं, म्हणजे मला हे होत नाही, मला ते होत नाही, तर अशा गोष्टी सांगायची वेळ तुमच्यावरती येत नाही. म्हणजे माझं मोटिवेशनच क्लिअर नसेल, मला काय करायचं आहे याचीच क्लॅरिटी माझ्या मनामध्ये नसेल, ओके, तर मग अशा प्रकारच्या ज्याला काय म्हणूयात आपण सर्वसामान्य 99% विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये अडचणी भेडसावताना दिसतात. मला एका जागी जास्त वेळ बसावंसं वाटत नाही, माझं लक्ष केंद्रित होत नाही वगैरे, असं कसं काय होऊ शकतं ना. म्हणजे तुम्ही एकदा ध्येय निर्धारित केलं आणि स्वतः ठरवलं आणि तुम्ही निर्णय घेतला की नाही माझ्याकडे एवढा कालखंड आहे, त्या कालखंडामध्ये काही झालं तरी मला करायचं आहे, तर अशा प्रकारच्या अडचणी त्याच्यामध्ये जास्त येत नाहीत. कधी कधी येतात अडचणी म्हणजे, तर त्याच्यावरती जसं अन्सार म्हणाला की मी शांतपणे आठवायचो की मला का व्हायचं आहे, मला काय करायचं आहे, त्या गोष्टीतनं त्याची ऊर्जा. सो सेल्फ मोटिवेशन ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जास्त काळ तुम्ही बाहेर बघू नका, लक्षात ठेवा, तुमच्या आतमध्ये बघा तुम्ही की मला का व्हायचं आहे, ओके. त्यामुळे तो स्व जो आहे तो स्व अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतरच्या दोन गोष्टीकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे. त्या दोन गोष्टी कुठल्या आहेत? जेव्हा आपण UPSCची तयारी करण्याचा निर्णय घेतो तर सुरुवात आपल्याला करावी लागते ही UPSC परीक्षा नावाची गोष्ट काय आहे. त्याचे 3 टप्पे आहेत, त्या 3 टप्प्यामध्ये काही विषय आहेत, त्या विषयांचा सिलेबस आहे, त्याच्यावरती आयोगानं गेल्या 4-5 वर्षामध्ये आत्ताचा जो काय पॅटर्न आहे, पूर्व परीक्षा 11पासनं आणि आत्ताची जी मुख्य परीक्षा आहे ती 13पासनं आहे. हे सगळं तुम्हाला अत्यंत बारकाईनं लक्षात घ्यावं लागतं, कारण जी गोष्ट मला करायची आहे ती गोष्ट मला ए पासून झेडपर्यंत सोप्या भाषेमध्ये सांगायचं असेल तर कळली पाहिजे. मग कळली म्हणजे कशी काय कळेल? दरवेळेला आपल्या इतरांनाच विचारायचं का आपण? सुरुवातीला ठीक आहे की परीक्षा कशी असते, त्याचा एखादा सेमिनार अटेंड केला, विचारलं इतरांशी, तर मग त्याच्यानंतर मात्र तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. आणि तो कळून घेण्याचा मार्ग कुठला आहे तर एक त्याचे 3 टप्पे, त्या त्या विषयाचा दिलेला सिलेबस, आणि दुसरं जे सगळ्यात महत्त्वाचं आहे जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे तुमच्यापैकी 99% विद्यार्थ्यांना हे माहितीच आहे, ते काय आहे की त्या त्या टप्प्यातल्या विषयांचा सिलेबस बघितल्यानंतर तुम्हाला त्यावर आत्तापर्यंत विचारलेल्या प्रश्नपत्रिका अत्यंत बारकाईनं बारकाईनं बघाव्या लागतात.
कारण ह्या जो दोन गोष्टी तुम्ही केल्यात, एका बाजूला सिलेबस, दुसऱ्या बाजूला क्वेश्चन पेपरचा अनालिसिस ज्याला म्हणतो आपण स्पर्धा परीक्षेच्या भाषेमध्ये, तर आपल्याला ती गोष्ट कळायला लागते. त्या सिलेबसची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, त्याची खोली किती आहे. आणि हे जर का तुम्हाला कळायला लागलं, तुम्हाला हे कळायला कदाचित महिना लागेल, कदाचित 2 महिने लागतील, कदाचित 3 महिने लागतील. घाबरून नाही जायचं, म्हणजे आता आपल्याला कळतच नाही म्हणजे चला आता आपण सगळं गुंडाळून परत जाऊयात, असं करून चालणार नाही. इथं संयम महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. जरी 4-5 महिने मला ते कळत नसलं जसं त्यांनी सांगितलेलं आहे, तरी देखील मी त्याचा पिच्छा सोडलेला नाहीये, मला तेच करायचं आहे. आणि ठीक आहे, मला सुरुवातीला संकट येत आहेत, अडचण येते समजून घेताना, पण मला तेच करायचं आहे. एकदा तुम्ही तितके डिटरमाइंड असाल तर तुम्हाला कितीही संकट आली तर तुम्ही ती तयारी ठेवता की नाही, मला एक ना एक दिवस ते कळेल. इथं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पण तुमचा महत्त्वाचा असतो. सो ती परीक्षा एक अभ्यासक्रम आणि त्यावर विचारलेले प्रश्न अत्यंत बारकाईनं पुन्हा पुन्हा लक्षात घेऊन समजून घ्यायची आहे, हा एक भाग. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, या परीक्षेसाठी काही कौशल्य लागतात. ती कौशल्य कुठली आहेत? ढोबळमानाने सांगायचं असेल तर तुम्हाला एक समज निर्माण करावी लागते, तुम्हाला वाचायचं आहे भरपूर, ते वाचलेलं नीट समजून घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला विचार करायचा आहे. आणि हे सगळं जर का तुम्ही केलं तर त्याला सोप्या भाषेमध्ये समज जी म्हणतो ना, म्हणजे माझं अंडरस्टँडिंग म्हणजे ओके. आता हे अंडरस्टँडिंग म्हणजे मी काहीतरी वाचलं, पाठ केलं आणि जाऊन मला जशास तसं तिथं लिहायचं आहे असं नाहीये. जे मी वाचतोय त्याच्यावरती मला विचार करायचा आहे, हे खरंच असं आहे का, ह्याला अजून काही बाजू आहेत का, म्हणजे त्याचा शोध आणि त्याचा विचार तुमचा सतत चालू राहायला पाहिजे. सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर डोकं लावायला आपल्याला पाहिजे. डोकं जर नाही लावलं तर आपलं UPSC मध्ये काय खरं नाही, एवढं मात्र स्वतःला सांगा म्हणजे. ओके, सो समज पहिला जो महत्त्वाचा गुण त्याच्यासाठी लागतो तो, आणि ती समज तुम्हाला स्वतःला डेव्हलप करायचं लक्षात ठेवा. मला एखादा मुद्दा नीट समजलाय का नाही, त्याच्या किती बाजू मला समजलेल्या आहेत, त्याच्या दुसऱ्या बाजू काय आहेत का, मग त्याच्यासाठी तुमची धडपड सुरू होते की नाही सर मला समजतच नाहीये, एकदा वाचलं, दोनदा वाचलं, तीनदा वाचलं, त्यातल्या बऱ्याच गोष्टी कळल्या पण काही गोष्टी कळत नाहीत. पटकन बोला, मित्रांशी बोला, शिक्षकांशी बोला, नेटवरती जा, जिथं जिथं तुम्हाला ती समज डेव्हलप करत असताना अडचण येते त्या अडचणीवरती तुम्ही मात केलीच पाहिजे. म्हणजे हा एक भाग. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा या परीक्षेसाठी लागणाऱ्या कौशल्याच्या बाबतीमध्ये ते म्हणजे लेखन. अत्यंत नेमक्या पद्धतीनं अन्सरने ते सांगितलेलं आहे, पण आम्ही ते सगळ्या फॅकल्टीना आम्ही बघितले ते म्हणजे की प्रिलिम्स झाल्यानंतर जे काही 100-125 दिवस त्याला मिळाले त्याच्यात पहिला जो हाफ पोर्शन होता 50% आपण म्हणूया 40-50 दिवसाचा, तर त्याच्यामध्ये त्याने स्वतः नियोजन करून एका बाजूला GS आणि दुसऱ्या बाजूला वैकल्पिक विषय, दर आठवड्याला जेवढ्या काही प्रकरणाचा अभ्यास व्हायचा त्या प्रकरणावरती याच्या पूर्वी आलेले प्रश्न आणि काही संभाव्य प्रश्न याला एकत्रित करून झालेल्या प्रकरणावरती त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची दर आठवड्याला आणि त्या त्या फॅकल्टीला चेक करायला द्यायचं. सुरुवात इथून केलेली आहे, कारण त्याच्या आधी त्यांनी जसं सांगितलेलं आहे की मी सेकंड इयरला असताना क्लास केला, पण पुन्हा हे लक्षात ठेवा म्हणजे की तुम्हाला ते समजून घ्यायचं आहे. म्हणजे दुसऱ्या कुणीतरी काहीतरी सांगितलं आणि तुम्ही जसाच तसं विचार न करता राबवायला सुरुवात केलेली आहे तर फार काही त्याच्या हाती लागत नाही, लक्षात ठेवा. सो तुम्हाला विचार करायला लागतो की ठीक आहे, मला आत्ता समजायला अडचण जाते आहे, मला आणखीन 2 वर्ष आहेत, मग या 2 वर्षाचं प्लॅनिंग कसं करायला पाहिजे. आधी मी मुख्य परीक्षेचा अभ्यास करतो, त्यातही मी वैकल्पिक विषयांना सुरुवात करतो, कारण मला घाई नाही आहे, माझ्याकडे 2 वर्ष आहेत. सो 6-7 महिने वैकल्पिक विषयाचा व्यवस्थित अभ्यास, त्याच्यानंतर मग GS मेन्सचा अभ्यास, त्याची एक थर्ड इयरला गेल्यानंतर उजळणी करणं, आणि मग इतर लोक पूर्वपरीक्षेचा 4-5 महिन्याचा अभ्यास करतात, पण त्यांनी हे लक्षात घेतले की नाही नाही नाही, आपली स्पर्धा अशा मुलांशी आहे ज्याला आपण सो कॉल्ड सिनियर असं मानतो किंवा चांगल्या अर्थाने त्यांनी तयारी केलेली असते अशा विद्यार्थ्यांशी आहे. म्हणून मग त्यांनी असं ठरवलं की नाही, हे पहिलं हर्डल आहे आणि हे हर्डल जर पार करायचं असेल तर आपल्याला जरा जास्त अभ्यास करावा लागेल. सो हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सो 8-9 महिन्याचा कालावधी त्याला दिला आणि ती जी काही प्रक्रिया आहे त्यांनी थोडक्यामध्ये सांगितलेली आहे. मग प्रिलिम्स दिल्यानंतरचा जो काही 100 दिवसाचा कालावधी होता, जसं ते मी तुम्हाला सांगत होतो की अर्धा दर आठवड्याला झालेल्या सिलेबसवरती उत्तरं लिहिणं, ती चेक करून घेणं आणि ते चेक केल्यानंतर प्रत्येक फॅकल्टी त्या त्या विषयाच्या संदर्भामध्ये जे काही फीडबॅक द्यायची तर तो फीडबॅक पुढच्या आठवड्यामध्ये इम्प्रोवाइज करणं. म्हणजे मग त्याच्यामध्ये वाक्यरचना असेल, पारिभाषिक शब्द असतील, परिच्छेद असेल, उत्तराची रचना असेल, हे एका बाजूला ज्याला आपण एक्सप्रेशन असं म्हणूयात म्हणजे सादरीकरण, आणि दुसऱ्या बाजूला जे तेवढंच महत्त्वाचं होतं ते म्हणजे कंटेंट. सो जसं त्यांनी राईटली सांगितलेलं आहे की या पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी स्पीडचा विचार नाही केला. एखादं उत्तर लिहायला कदाचित 20 मिनिटं लागतील, एखादं उत्तर लिहायला कदाचित 40 मिनिटं लागतील. आता हे तुम्हाला विद्यार्थी म्हणून स्वतः विचार करावा लागतं, म्हणजे नाहीतर विद्यार्थी काय करतात, सर काय करू सांगा, रोज 1 तास लिहायचं का, मग अगदी 1 तास म्हणजे एकच तास लिहितात, म्हणजे असं नाही ना चालणार. म्हणजे तुम्हाला स्वतःला विचार करायचा आहे म्हणजे, आणि रोज काय 1 तास लिहायची गरज, कधी 2 दिवस तुम्हाला लिहिता येणार नाही कारण वाचण्यातच तुमचा वेळ जाईल. 2 दिवसांनी तुम्हाला वाटेल की चला आता माझं व्यवस्थित प्रकरण पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावरती आता मी प्रश्न लिहिण्याच्या स्थितीमध्ये आहे. हा सतत विचार तुम्हाला त्याच्यामध्ये करावा लागतो. सो अशा रीतीनं पहिल्या त्या 50 एक दिवसामध्ये त्यांनी कस्टमाइज पद्धतीने ती तयारी केली आणि मग बाय that time result लागला. रिझल्ट नंतर तुमचे सगळंच बदलतं, लक्षात ठेवा. ती जी एनर्जी येते ती अदरवाईज आपल्याकडं कुठल्याही काळामध्ये ते येईलच याची खात्री नसते. झपाटल्यासारखं मग आपण काम करायला लागतो. आणि मग त्या कालखंडामध्ये त्यांनी 250 मार्काच्या ज्याला आपण फुल लेंथ टेस्ट म्हणतो त्याच्या नियोजनाप्रमाणे त्यांनी द्यायला सुरुवात केली. मग तिथं 3 तासात सगळे प्रश्न कव्हर होणं, पुन्हा तिथं क्वालिटी मेंटेन करता येणं, टाईम मॅनेजमेंट, ह्या सगळ्या गोष्टीचा जाणीवपूर्वक विचार त्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे. कारण मुख्य परीक्षा 1750 गुणांची रिटर्न आहे, रिटर्न म्हणजे लेखी परीक्षा त्याला म्हणतो आपण. आणि तिथं तुमच्या आकलन शक्तीबरोबर, तुमच्या समजेबरोबर तुम्ही जे काय तुम्हाला समजलेलं आहे, जे काय आकलन तुमचं झालेलं आहे ते नेमकेपणानं प्रश्नाची गरज लक्षात घेऊन तुम्ही लिहू शकता की नाही लिहू शकत, म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मी वारंवार सगळीकडे सांगतोय म्हणजे की जेव्हा त्यांनी पहिले 1-2 राऊंड लिहिल्यानंतर ज्या प्रकारची इम्प्रूव्हमेंट करायला सुरुवात केली तेव्हा मी आमच्या वर्गात देखील सांगायचो, म्हणजे हे कधी ऑक्टोबरपासनं म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरपासून मी रेग्युलर बॅचला शेअर करायचो की अन्सार नावाचा विद्यार्थी आहे, त्याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवा. लक्ष ठेवा म्हणजे निकालावरती लक्ष ठेवा म्हणजे. हां, ओके. का मला असा कॉन्फिडन्स वाटायचा किंवा अनेक आमच्या फॅकल्टीला कॉन्फिडन्स का वाटायचा, कारण ते दिसत होतं म्हणजे की पहिला राऊंड झालाय, दुसरा राऊंड झालाय, तिसरा राऊंड झालाय, टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होताना दिसते म्हणजे. आणि हे 21व्या वर्षी डेव्हलप करणं प्रचंड अवघड असतं. म्हणजे मी गेले 10 वर्षे या क्षेत्रात आहे आणि 21व्या वर्षी ही म्हणजे समज निर्माण करणं, येणं मी म्हणणार नाही, म्हणजे येणं म्हणजे आपोआप आल्यासारखं होतं म्हणजे, तर ते त्यांनी अत्यंत व्यवस्थितरित्या फोकस्ड पद्धतीनं कष्टपूर्वक जमवलेली गोष्ट आहे ती, म्हणजे मिळवलेली गोष्ट आहे. सो ते त्याच्या पेपरमध्ये रिफ्लेक्ट होत होता आणि he was very focus म्हणजे की मला काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत वगैरे वगैरे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी पुढं झाल्या, मेन संपली. आणि UPSCमध्ये एकच गोष्ट तसं बघितलं तर सोप्या भाषेत सांगायचं तर मग मला जर विचारलं काय करायला पाहिजे, तर ज्या गोष्टी ज्या ज्या वेळी करायच्या असतात त्या त्यावेळी करायच्या असतात, एवढं एका वाक्यात पण सांगता येतं म्हणजे. पण हे सगळं प्रत्यक्षात करायला पाहिजे तुम्ही. म्हणजे प्रिलिम्स त्या काळात ठरवलेले रेफरन्सेस माझे वाचून व्हायलाच पाहिजेत म्हणजे व्हायला. आता वाचून व्हायला पाहिजेत म्हणजे एकदा वाचून व्हायला पाहिजेत का? नाही. मला जर तीनदा वाचायची गरज वाटत असेल आणि तरच मला कॉन्फिडन्स वाटत असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये, तर मी 3 वेळा वाचायला पाहिजे. कदाचित माझी स्मरणशक्ती कमी असेल, काही गोष्टी माझ्या परमनंटली लक्षात राहतात, पण फॅक्च्युअल गोष्टी बाबतीमध्ये मी जरा वीक आहे, तर मग माझं टाइम टेबल मला ठरवता यायला पाहिजे. मी चौथ्यांदा वाचलं पाहिजे, मी पाचव्यांदा वाचलं पाहिजे. सो हे तुमचं तुम्हाला विद्यार्थी म्हणून करता यायला पाहिजे. सो प्रिलिम्समध्ये ह्या ज्या काही सगळ्या तुमच्या बाबी आहेत त्या लक्षात घेऊन तुम्ही त्या कालखंडामध्ये तेवढ्या वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला गरजेचं वाटतं तेवढ्या वेळा तुम्ही गोष्टी वाचा, संपतील म्हणजे. त्याच्यानंतर मेन्समध्ये काय गरजेचं आहे, जे मी मगाशी सांगितलं तुम्हाला, एका बाजूला असं आकलन आणि समज गरजेची आहे, तसंच त्याला अत्यंत इफेक्टिव्हली काय सादर करणं हे गरजेचं आहे. मुलं 2-2 3-3 मेन्स देऊन देखील त्यांना नीट लिहिता येत नाही. ओके, आता इथं मी काय आपण त्या मुलांची मापं काढायला बसलेलो नाही तिथं, त्यांचा दोष थोडाफार असेल बाकी, पण शेवटी UPSC हे विचारत नाही ना, म्हणजे तुम्ही कुठून आलाय, तुम्हाला खूप अडचणींचा सामना करायला लागतायत का, लागला का. UPSCला फक्त दिसतं तुम्ही कोऱ्या पानावरती काय लिहिलेलं आहे ते. त्यामुळे आपण कॅन्डिडेट म्हणून ह्याचा विचार करायला पाहिजे की मला मुख्य परीक्षेचा विचार करता कुठं अडचण येते, आकलनामध्ये अडचण येते का सादरीकरणामध्ये आणि लेखनामध्ये अडचण येते. तर मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी ते सुरुवातीला कस्टमाइज पद्धतीनं चॅप्टर वाईज आणि त्याच्यानंतर मग फुल लेंथ 250 मार्काच्या टेस्ट लिहिणं आणि तिथंपर्यंत ते करणं. आता हे त्या त्या वेळेला जे करणं आहे हे त्या त्या वेळेला त्यांनी मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये ही जी गोष्ट करणं गरजेची होती, लेखनाचा सराव, ती गोष्ट त्यांनी केली. आणि मुलाखतीच्या बाबतीत जर म्हणाल तुम्ही तर मुलाखतीमध्ये स्वतःचा बायोडेटा स्वतः प्रोसेस करणं, त्याच्यावरती विचार करून स्वतः प्रश्नावली तयार करणं. इतर विद्यार्थी काय करतात की दुसऱ्यांना सांगतात, सर माझा आता बायोडेटा आहे, ह्याच्यावरती तुम्ही प्रश्न करून मला द्या बरं.
इथं तुम्ही स्वार व्हायला पाहिजे परीक्षेवरती, कशाला रिसिव्हिंग एंडला राहायचं ना. म्हणजे सरांना दिला, सर 7-8 दिवसांनी मला त्याच्यावरती प्रश्नावली तयार करतील, देतील आणि मग मी कामाला लागेन. नाही, तुम्ही स्वतः परीक्षकाच्या माइंडसेटमध्ये जायचं आणि जर का तुम्ही असं गेलात तर तुम्ही हजारो विद्यार्थ्यांना मागे टाकलेलं असतं म्हणजे. ओके, नाहीतर अदरवाईज काय होईल, अच्छा देतील मग बघूयात, नाही, तुमचं माइंड मग थंडावतं. म्हणजे त्याच्याऐवजी तुम्हीच विचार करा ना, कारण फॉर्म तुमचा असतो, तुमची माहिती तुमच्यासमोर असते, बऱ्याच गोष्टी तुम्ही त्याच्या आधी ऐकलेल्या असतात आणि त्यातनं तुम्हाला बऱ्याच गोष्टी प्राथमिक का असेना कळलेल्या असतात किंवा बायोडेटावरती, जसं त्यांनी सिनेमाच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे तीच बाब. मग आता मुस्लिम कम्युनिटी असल्यामुळे त्या अनुषंगाने प्रश्न विचारले जातील. मग धर्म, इस्लाम, इस्लामचा उगम कसा झाला, आत्ताची स्थिती काय आहे, कुठली चॅलेंजेस आहेत, जिहादसारखी संकल्पना काय आहे, अशा जेवढ्या डायमेन्शन्स आपल्याला आयडेंटिफाय करता येतील तेवढ्या डायमेन्शन्स त्यांनी मुलाखतीच्या बाबतीमध्ये केलेल्या आहेत. जसं तो सबसिक्वेंटली सांगत होता की प्रिलिम्सला ज्या इंटेन्सिटीनं अभ्यास केला त्याच्या कैक इंटेन्सिटीनं मेन्सला केला आणि ज्या इंटेन्सिटीनं इन्क्लुडिंग प्रिलिम्स आणि मेन्सचा अभ्यास केला त्याच्या कैक पटीनं अभ्यास हा मुलाखतीच्या लेवलवरती केला आणि हे तुम्हाला सबसिक्वेंटली त्या त्या टप्प्यावरती करायला लागतं. सो मुलाखतीची जर डिमांड ही असेल की माझ्या बायोडेटामधले जे काही घटक आहेत, जे विषय आहेत त्याचा मला सांगोपांग विचार करायचा आहे, तर त्या दृष्टिकोनातनं तुम्हाला प्लॅन करायला लागतो. मग त्या लायब्ररीमध्ये जाऊन वाचणं, जी जी रेलेव्हंट पुस्तकं आहेत त्या त्या शिक्षकांकडनं गोळा करणं, नुसतं गोळा करणं नव्हे, फटाफट त्या ठरवलेल्या टाइम टेबलमध्ये वाचणं. आता ह्याच्यात अवघड काय मला सांगा, हे सगळ्यांनाच आम्ही सांगतो, त्याला एकट्याला सांगतो असं आहे का, का काहीच लोकांना माहिती असतं असं आहे का, त्याच्यामध्ये नाही. पण ते करणं, त्यावेळेला करणं, आपण जर त्यावेळेला नाही केलं तर दिवस काय आपली वाट बघत नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, आठवडा गेला, 15 दिवस गेले, रिझल्ट लागला आणि मग आपल्या डोक्यामध्ये ते येतं, अरे बापरे गेले 15 दिवस वापरले असते तर किती चांगलं झालं असतं. म्हणजे आता हे असं विचार करून काही उपयोगाचं नाही ना. त्यामुळे मी जे सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत होतो की त्या त्या वेळेला तुम्हाला त्या त्या गोष्टी कराव्याच लागतात आणि हे जो करतो तो त्या रेसमधनं बाहेर पडतो, म्हणजे चांगल्या अर्थाने बाहेर पडतो, योग्य रिझल्ट घेऊन तो बाहेर पडतो. आणि अन्सारनं त्या त्या टप्प्यावरती या गोष्टी जाणीवपूर्वक केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती पूर्ण त्याचं स्वतःचं लक्ष होतं की कुठं आपण कमी पडतोय, कुठं काय इम्प्रुव्हमेंट करणं गरजेचं आहे वगैरे वगैरे वगैरे. आता मॉक हा खूप लर्निंग एक्सपिरियन्स होता. म्हणजे इथे एक त्यांनी मॉक दिला आणि त्याच्यानंतर त्याला हे लक्षात आलं की हिंदी आपलं मीडियम आहे आणि मग हिंदीचा सराव आपण जास्त केला पाहिजे, तो बोललाच त्याच्यामध्ये. आणि मग नाहीतर अदरवाईज मुलं काय करतात, सर मी 1 किंवा 2च मॉक देतो, कारण तिथंच अर्धी लढाई त्यांनी लूज केलेली असते. कशाला जायचं, काही पण विचारतात, विचारू द्या ना, आपल्याला काय त्याचं, म्हणजे जेवढं त्यातलं आपल्याला मिळतंय तेवढं घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं. म्हणजे घाबरायचं कशाला त्याच्यामध्ये. आपण त्याच्याकडे कसं बघतोय की 4-5 पॅनल वेगवेगळ्या प्रकारची जेव्हा आपल्याला सामोरी जावी लागतात तर विचारू दे ना, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडनं काहीतरी वेगळा प्रश्न आला आणि त्याच्यातनं आपल्याला वेगळं काहीतरी शिकायला मिळेल. सो हा जो एक ओपन माइंडेड ॲटिट्यूड आहे तर तो ओपन माइंडेड ॲटिट्यूड तुम्हाला मिळवणं गरजेचं असतं आणि ते त्यांनी इंटरव्ह्यूच्या पातळीवर पण केलेलं दिसतं. सो थोडक्यात जर काय सांगायचं असेल तर त्यांनी अत्यंत प्लॅन्ड पद्धतीनं या परीक्षेचं जे काही वैशिष्ट्य आहे, तिचं जे काही स्वरूप आहे ते त्या त्या टप्प्यावरचं स्वरूप लक्षात घेत आणि त्या त्या टप्प्यासाठी जे जे करावं लागतं त्या त्या विशिष्ट कालावधीमध्ये ठरवल्याप्रमाणे त्यांनी केलं. आणि हे सगळं करत असताना सेल्फ बिलीफ नावाची जी गोष्ट असते, सेल्फ बिलीफ, म्हणजे त्याला तुम्ही मराठीत काय म्हणाल, स्वतःवरचा विश्वास, म्हणजे तो कायम ठेवणं, म्हणजे की जे खूप अवघड असतं ह्याची मला जाणीव आहे. म्हणजे मला बोलायला सोपं आहे, तुम्हाला ऐकायला त्याच्याही पेक्षा सोपं आहे, पण जो करतो त्याच्यासाठी ती अत्यंत चॅलेंजिंग अशा प्रकारची गोष्ट असते आणि ती गोष्ट त्यांनी केलेली आहे. ओके, सो एका बाजूला ही परीक्षा, दुसऱ्या बाजूला स्वतः एक उमेदवार, आणि ह्या दोन्हीमध्ये काय रिफ्ट असेल, गॅप असेल, तर ती गॅप आपण कमी करण्याचा प्रयत्न करणं आणि परीक्षेची जी डिमांड आहे ती डिमांड त्या त्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज तो 21व्या वर्षी पहिल्या प्रयत्नामध्ये मराठी माध्यम घेऊन, MAHARASHTRA निर्माण झाल्यापासनं हे उदाहरण नाही आहे, लक्षात ठेवा, पहिल्या प्रयत्नात 21व्या वर्षी मराठी माध्यमातून परीक्षा देऊन IAS होणं. So this is of it one kind, म्हणजे हे पहिलं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे. ओके, सो त्यामुळं मी पुन्हा एकदा आपणा सगळ्यांच्या वतीनं त्याचं अभिनंदन करतो आणि तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद देतो. Thank you.